माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जखमी आता जे जखमी आहेत त्याच्यामध्ये धडकत धडकत गाड्या आल्यानंतर भरपूर गाड्या धडकलेल्या आहेत, 20 एक गाड्याची शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये जे जखमी आहेत त्यांना आपण हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे ऑलरेडी. काही गंभीर आहेत, काही किरकोळ जखमी आहेत, त्या सर्वांना आपण हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आणि बाकीचं आता या ठिकाणी जो इम्पॅक्ट झालेला आहे त्या इम्पॅक्टमध्ये जे मध्ये कार अडकलेले आहे, ते कार आता सध्या आग लागल्यामुळं ते विझवलेले पूर्ण क्रेन लावून ते पूर्ण दोन्ही जे व्हेकल्स आहेत मोठ्या त्या काढायचं काम सुरू आहे. आणि मधली जी गाडी सँडविच झालेली आहे तिचा पण रेस्क्यू करायचं काम सुरू आहे. आणि त्याचे जे आतमध्ये जे लोक आहेत त्यांचं आयडेंटिफिकेशन आहे त्याच्या.
सर, मला विचारायचं की एकूण किती लोकांचा आतापर्यंत यामध्ये मृत्यू झालेला आहे, आकडे काय सांगतायत?
तर याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या अशी माहिती आहे की 6 ते 7 जणांचा प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे, परंतु काही लोक सिरियस जखमी सुद्धा आहेत, तर त्यांना हॉस्पिटलला आपण भरती केले.
सर, आपण थोडंसं पुढे जाऊयात, कारण पुढे जर आपण बघितलं तर अग्निशामक दलाचे सर एकूण किती वेळ झाला अपघात होऊन? रस्ते पूर्ण बंद आहेत वाहतुकीसाठी, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झालेली आहे, किती लोक जखमी सुद्धा आहेत?
सर्वांना नागरिकांना आव्हान आहे की जे लोक कात्रजकडून किंवा साताऱ्याकडून मुंबईच्या दिशेने जात आहेत या रस्त्याने, त्यांना कृपया सगळ्यांना विनंती आहे की काही एक घंटा तरी तुम्ही कात्रज मार्गे शिंदेवाडीच्या तिकडून आपण ट्रॅफिक डायव्हर्ट केलेले आहे, कुणी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपल्याला थोडा वेळ हे ट्रॅफिक क्लिअर करायला लागणार आहे. तर सर्व नागरिकांना विनंती की ह्या रस्त्याने कुणी ट्रॅव्हल करू नये. ह्या साईडला जो मुंबई टू सातारा रस्ता आहे तो पूर्ण सगळा फ्री आहे, तो मोकळा आहे, तो ट्रॅफिक त्याचा स्मूथ चालू आहे.
सर, मला विचारायचं अपघात नक्की झाला कसा? अपघात नक्की झाला कसा, काय कारण आहे?
प्राथमिक माहिती आमची अशी आहे की जो लोडेड ट्रक होता, मोठा ट्रक आहे, तो साताऱ्याच्या दिशेकडून मुंबईच्या दिशेने चालला होता. परंतु या ठिकाणी येत असताना नवले ब्रिज या ठिकाणी जो सेल्फी पॉईंट आहे त्या ठिकाणच्या मी पाहिलं तर हे खूप मोठ्या प्रमाणात स्पीड मार्क्स आहेत. तर ब्रेक फेल झाल्यामुळं मध्ये जे व्हेकल्स होते सगळे, छोटे असतील मोठे असतील, ते व्हेकल तो धडकत धडकत पुढे गेला. परंतु पुढे जात असताना दुर्दैवाने मोठं जे व्हेकल पुढे आहे कंटेनर, त्याला जाऊन हे मागची जी गाडी ट्रक आहे तो जाऊन धडकला आणि मध्ये दुर्दैवाने एक मध्ये मोठी एक छोटी कार होती, ती कारमध्ये जाऊन ते दोन्हीचं त्या कारचं सँडविच झालेलं आहे आणि तो इम्पॅक्टमुळे कदाचित त्या ठिकाणी आग लागलेली आहे आणि त्या आगीमध्ये दुर्दैवाने ते
म्हणजे सर, अर्थात ते गाडी जी कार आपण बघितली ते सीएनजी कार होती.
गाडी पूर्ण जळालेली आहे. आता ते पूर्ण सगळं त्याचं असेसमेंट आमचं चालू आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. सध्या आमचं प्रायमरी आहे की हे सर्व कारमध्ये जे अडकलेले लोक आहेत आणि जे ट्रॅफिक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे.
सर, ज्या पद्धतीने हा अपघात दिसतोय हे वेगळं तर नाही ना काही? ज्या पद्धतीने तो उडवत आलेला आहे वाहनं, तुम्ही म्हणताय किती वाहनं उडवली, म्हणजे घातपात तर नाही ना हा?
प्राथमिकदृष्ट्या आपल्याकडे 15 ते 20 व्हेकल्स आहेत, त्याची पूर्ण सध्या आता मी माहिती घेतलेली आहे. आणि आता सध्या आमचं प्रायमरी काम आहे की हे रस्ते ट्रॅफिक सुरळीत करणे, जे अडकलेले लोक आहेत त्यांचा रेस्क्यू करणे, जे ट्रक अडकलेले आहे किंवा मध्ये जे कार अडकलेले आहे त्यातल्या लोकांना रेस्क्यू करणे, त्यांना हॉस्पिटलला पोहोचवणे आणि रस्ता क्लिअर करणे. आणि जे बाकीचे जे सांगतात ते अपघात कसा झाला, कशामुळे झाला, किती व्हेकल्स आहेत त्याचा
सर, आपण हा अपघातच म्हणायचा का हा काही वेगळा काही एक घात सुद्धा आहे, प्रयत्न आहे का, याचा देखील तपास होणार का सर?
अपघात सध्या आमचा असं त्याचा फोकस आहे. सध्या आम्हाला जे लोक अडकलेले आहेत, जे जखमी झालेले आहेत त्यांना हॉस्पिटल नेणे आमची पहिली प्रायोरिटी आहे. सध्या वेगवेगळ्या हॉस्पिटलला उपचार चालू आहे, त्याची माहिती घ्यायचं काम सुरू आहे. सध्या जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलला नेणे.
ते सध्या असेसमेंट सध्या सुरू आहे त्याचं, ते आता सध्या आमचं रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे.
एकूण किती लोक गेलेत?
सध्या प्राथमिक माहिती अशी आहे की 6 ते 7 लोकांचे दुर्दैवाने त्यांचा डेथ झालेला आहे.
सर, तुम्ही म्हणताय हा ट्रक लोडेड होता, या ट्रकमध्ये नक्की काय होतं, कुठून येत होता?
ते सर्व सध्या आमचं तेच तुम्हाला सांगतो की सध्या आमचं ट्रॅफिक सुरळीत करणे, जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलला पोहोचवणे, ट्रॅफिक सुरळीत करणे आणि जे अडकलेले आहेत त्या लोकांचा रेस्क्यू करणे हे पहिलं काम आहे. आपली सर्व टीम त्या ठिकाणी लागलेली आहे. ॲम्ब्युलन्स आहेत, सर्व क्रेन्स आपण मागवलेले आहेत. फायर ब्रिगेडचे लोक पण या ठिकाणी अधिकारी कर्मचारी काम करत आहेत. ते आग लागल्यामुळे ते गरम आहे, ते लोक काढायचं काम सुरू आहे.
ज्या ट्रकचं नियंत्रण सुटलं होतं तो ड्रायव्हर जिवंत आहे का? त्याचं काय, त्याला ताब्यात घेतलंय का आपण, काय केलं?
त्याची बहुतेक त्याची सुद्धा डेथ झाल्याची शक्यता आहे, कारण तो त्याच्या आगीमध्ये त्याची पण डेथ झाल्याची शक्यता आहे. सध्या असेसमेंट आमचं सगळ्या दृष्टी सुरू आहे. सध्या जे प्रायमरी आमचं काम आहे ते सध्या जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलला पोहोचवणे, जे अडकलेले आहेत त्यांना काढणे आणि जे डेथ आहेत त्यांचे नातलगांना कळवणे, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाणे आणि सध्या जे लोक अडकलेले आहेत त्यांना काढणे आणि जे ट्रक या ठिकाणी रस्त्यावर आहेत ते क्लिअर करून ट्रॅफिक सुरळीत करणे हे आमचं सध्या काम आहे, ते करत आहेत लोक. बाकी जे इन्व्हेस्टिगेशन आहे, जे काही शक्यता आहे, जे आता ॲक्सिडेंट झालेलं आहे ते सर्व इन्व्हेस्टिगेशन, जे जखमी आहे, जे व्हेकल्स आहे, ते सर्वांची माहिती डिटेल आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला कळण्यात येईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.